नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही निघालो आहोत आता कोकणामध्ये. मी माझ्या सासरी चालली आहे खेडला. तर त्याच्या मागचं कारण खूप मोठं आहे, मी तुम्हाला तिकडे गेल्यावरच सांगेल. तर त्याआधी हा बघा आमचा कोको, त्याला पण गाडी चालवायची आहे. तर किती त्याला बाजूला केलं तरी तिथेच जात होता गाडी चालवायला. तो जाता होता, एवढी दुपार झाली ना, खूप ऊन लागत होत लागत होतं. जरा बाहेर पडलं गाडीच्या तर उन्हाची नुसत्या झळक्या मारत होत्या. तर जाता जाता आम्ही इथे थांबलो, स्वराज्याची राजधानी किल्ले राय रायगड प्रवेशद्वारे हा. तर तिथे थांबलो, तिथे ना उसाचा रस होता. तर आम्ही तिथे उसाचा रस प्यालो, मस्त थंडगार उसाचा रस होता. तर काही काही ठिकाणी बघा पाणी वगैरे मिक्स करतात मुंबई साईडला, पण इथे कसं एकदम प्युअर उसाचा रस भेटतो गाव साईडला. आणि बघा ऊन किती, आई पार डोळ्यांची आग होती एवढं ऊन आहे. तरी अजून मे महिना हा चालू झाला नाही आहे. तर मे महिन्यात काय माहिती काय होणार आहे गावी, खूपच ऊन आहे. तर तुम्ही आलात तरी पण तुम्ही उसाचा रस किंवा कोकम सरबत हे नक्की पिया तुम्ही, आपल्या शरीराची तेवढीच उष्णता कमी होते. आणि आता आम्ही निघालो आहे, त्याआधी परत महाराजांना पुन्हा एकदा मुजरा आणि आम्ही आता निघालो. जाता जाता आम्हाला तरी पण साडेबारा वाजले. तर बोललो निघालो आहे, तर आता दुपार झाली आहे. तर हे बघा इथे ना आमचा कशेडी बोगदा लागतो आणि वरती घाट आहे कशेडी, पण आहे ना तिथून ना जाताना पंचेचाळीस मिनटं लागतात. तर बोललं आपण आम आता घाट हे झालं आहे बोगदा, तर सोपं पडतं खूप जायला. आणि तिथे ना अजून लाईटीचं वगैरे काय हे नाही, बघा साईडलाच तेवढ्या लाईटी लावलेल्या आहेत. त्यामुळे गाडी चालवताना खूप व्यवस्थित चालवावी लागते. ओव्हरटेक वगैरे करू नका, जे पण येणारे आहेत आपले चाकरमाने त्यांनी व्यवस्थित या. तर पहिले पंचेचाळीस मिनटं लागायचे त्या घाटातून उतरायला, आता तुम्ही आठ मिनटात बाहेर पडता. त्यामुळे ह्या बोगद्याचा खूप असा उपयोग झालेला आहे आपल्या कोकणी लोकांना, खूप मोठा फायदा झाला आहे. त्यामुळे ज्यांनी कोणी हे सगळं केले त्यांना आमचे खूप खूप आभार. तर आम्ही आता बोगद्यातून बाहेर पडलो आहे आणि आता जाता जाता ब साडेबारा एक वाजला आहे. त्यामुळे आता आम्ही मस्त पोट पूजा करणार आहे. तर आम्ही नेहमी थांबतो त्या हॉटेलला. ह्या हॉटेलचं नाव आहे अनुसया हॉटेल. इतके इथे ना एकदम म्हणजे आपल्या घरच्यासारखीच चव लागते. आणि तुम्ही नॉनव्हेज म्हणा, व्हेज म्हणा, नाश्ता सगळं इथे भेटतं. तर आम्ही नेहमी या हॉटेलवरच थांबतो इथे आलो का. आणि खूप मोठं आहे आणि एकदम साफसूफ हॉटेल आहे. तर हे बघा आमचा कोको, त्याला पण भूक लागली. त्याला एवढं मी त्याचं जेवण दिलं आहे, पण त्याला नको आहे. त्याला पण माहिती पडले का हे लोकं काहीतरी <laughs> वेगळं मागवणार आहे आणि त्याला काही बाहेरचं द्यायचं नाही आहे. त्याचं जेवण वेगळंच असतं ह्या पर्शियन कॅटचं, त्यामुळे त्याला ठेवलं आहे त्याचं जेवण. बघा तरी जेवत नाही तो, त्याच्यावर एरवी जेवण ठेवलं का उड्या मारत मारत येतो, पण आज त्याला जेवायचं नाही. तरी पण मी खूप वैतागली, जेव जेव जेव. नंतर त्याला मग मी स सुका भात दिला त्यांच्याकडून घेऊन वाटीमध्ये, तर खा तरी. तर पण त्याला काय माहिती वेगळंच वाटत होतं काहीतरी, गाड्यांचा आवाज वगैरे, आणि पहिल्यांदाच बाहेर काढला त्यामुळे तो घाबरत पण होता.
तर शेवटी आम्ही पण जेवण मागवलं आणि त्यांनी सुरुवात केली, मग आम्ही पण सुरुवात केली. तर आम्ही जेवणामध्ये मागवलं होतं, बुधवार असल्यामुळे माझ्या नवऱ्याला खूप नॉनव्हेज आवडतं, कारण की ते कोकणी आहेत, <laughs> लहानपणापासून जास्त मच्छी मटण हेच त्यांना सवय त्यांची खाण्याची. तर मस्त मी भाकरी मागवलेली तांदळाची आणि सुक्कं चिकन मागवलेलं आम्ही, त्यांनी त्यांनी रोट्या मागवलेल्या. तर मस्त असा चिकनचा स्वाद घेतला आम्ही गावच्या आणि परत निघालो मग जायला घरी. तर घरी जाता जाता बघा हे आमच्या इथून जायचा रस्ता आहे, म्हणजे जवळ आलं तर उजव्या साईडला एक कमान लागेल, तिथून आतमध्ये मग आमचं <laughs> घर आहे. तर आमचं घर एकदम रस्त्याच्या बाजूलाच आहे, म्हणजे दोन तीन घरं सोडली की आमचं घर लागतं. तर मस्तपैकी आता आम्ही घरी जाऊन मस्त पहिला आंघोळ वगैरे करणारे, खूप गरम झाले, तर फ्रेश होऊन परत तुम्हाला भेटतो मग. बघा किती ऊन आहे इथे पण, खूप गरम होते बापरे. मस्त असं फ्रेश झालो आम्ही घरी आल्यावर. पहिलं झाडू बिडू मारला सगळा, कारण की ते कोणच राहत नाही, बंदच असतं हे घर आमचं, जुनं घर आहे हे. तर हा बघा कोको, ती आमच्या माझ्या दिराची मुलगी आहे. तिला म्हणजे लहान मुलं किती निरागस असतात बघा. तो कोको पण बघा आमचा खेळतोय भांडी भांडी. <laughs> हिच्या हिने जेव्हा ती भांडी आणली ना तेव्हा लहानपणीची आठवण आली की आपण पण लहानपणी असे भातुली भातुकलीचा खेळ खेळायचो. खरंच आजकालच्या ह्याच्यामध्ये मुलं विसरलेत हे खेळ, त्यांना आजकाल मोबाईलच पाहिजे. पण आईवडिलांची पण तेवढीच चूक आहे. आईबाप आईवडिलांनी ना त्यांना जास्त करून असे खेळ द्यायला पाहिजे खेळायला, मोबाईल कमी द्यायला पाहिजे, कारण की आपले खेळ खूप छान होते पहिले भातुकलीचे. मी पण खेळलेली, आम्ही माझी बहीण आम्ही भाव बहीण भाऊ आम्ही हेच खेळ खेळायचो. तर माझा कोको पण बघा कंदील घेऊन चालला आहे, आता रात्र झाली आहे का, पण खूप बरं वाटलं असे खेळ बघून त्यांचे. मी कितीतरी वेळा त्यांचे खेळत बघत बसलेली. आणि खरं आहे, लहान मुलं आणि प्राणी असतील ना घरात तर किती पण दमून या तुम्ही, तुमचा तुम्हाला लगेच फ्रेश वाटतं. तर आपली गुरुवारी होळी आहे, पण गावाला ना त्याच्या आधी ना असे कार्यक्रम असतात, ज्याला तमाशा बोलतात कोकणामध्ये आणि खेळी पण बोलतात. तर खूप छान वाटत होतं. माझा पहिलाच अनुभव होता हा लग्नानंतर इकडे यायचा गावाला, म्हणजे अशा होळीमध्ये मी कधीच आलेली नव्हती, त्यामुळे मला माहितीच नव्हतं हे सगळं काय काय आहे म्हणून. तर मला सांगितलं काकीने असं असं बोलतात त्याला, त्यामुळे खरंच खूप छान वाटलं हे सगळं बघून.
खरंच गावातले हे लोक किती छान आनंदाने राहतात. आणि बघा ना, सगळेजण येतात असे पाच पाच जण येतात किंवा आठ आठ जण येतात, असे ग्रुप ग्रुप करून येतात. तर गवळणी बोलतात, आरत्या बोलतात, खूप छान वाटतं हे सगळं बघून. मला तर खूप मज्जा आली हे सगळं बघून. आणि मला माहितीच नव्हतं, मला जर माहिती असतं तर मी ड्रेस किंवा साडी तरी घातली असती. त्यामुळे मी ज्या ज्या अवतारात बाहेर गेलेली जीन्स वगैरे घालून तशीच होती मी. मला माहीतच नव्हतं हे असं होणार आहे काय पुढे. तर असो, आता तुम्हाला सगळ्यांना माझा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.